जव्हार मोखाडा त्र्यंबकेश्वर राष्ट्रीय महामार्गावरील निळमाती येथे शुक्रवारी संध्याकाळी झालेल्या भीषण अपघातात दोन तरुणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. महामार्गावरील पडलेल्या मोठमोठे खड्डे चुकवत असताना रुग्णवाहिका आणि दुचाकीची समोरासमोर जोरदार टक्कर झाली. या अपघातात दुचाकीवरील एक तरुण जागीच ठार झाला, तर दुसरा गंभीर जखमी अवस्थेत मोखाड्याच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र त्याची गंभीर अवस्था असल्यामुळे त्याला पुढील उपचारासाठी नाशिक येथे सिव्हिल रुग्णालयात पाठवण्यात आले, परंतु अर्ध्या रस्त्यातच त्याचाही मृत्यू झाला. या अपघातात मृत्युमुखी पडलेले दोघेही तरुण एकमेकांचे सख्खे मेव्हणे असल्याचे समजले आहे. निळमातीवरून तुळ्याचा पाडा येथे जात असताना हा अपघात झाला, तर अँब्युलन्स जव्हारहून नाशिककडे इमर्जन्सी रुग्ण घेऊन जात होती. मृतांमध्ये चिंतामण कृष्णा किरकिरे तुळ्याचा पाडा आणि त्याचा मेव्हणा अनिल सीताराम खरपडे हरसुलपेठ यांचा समावेश आहे. या घटनेने परिसरात अतिदुःखाची शोककळा पसरली असून संपूर्ण तालुक्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. या महामार्गावर खड्ड्यांमुळे अनेक अपघात घडल्याचे स्पष्ट झाले असून याला जबाबदार कोण असा प्रश्न नागरिक विचारत आहेत. स्थानिक लोकप्रतिनिधी आणि नागरिकांकडून प्रशासनाविरोधात तीव्र आक्रोश व्यक्त केला जात आहे. रुग्णवाहिका चालक रमेश रामराव बर्डे, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार जव्हार याने वाहतूक नियमांकडे दुर्लक्ष करून निष्काळजीपणे वाहन चालवले असल्याचे प्राथमिक तपासात स्पष्ट झाले आहे. पोलिसांनी चालकाला ताब्यात घेत गुन्हा दाखल केला आहे. अजून किती जणांचा या महामार्गावरील खड्ड्यांवर बळी द्यावा लागणार असा संतप्त सवाल नागरिकांनी या निमित्ताने उपस्थित केला आहे. वेळेवर उपाययोजना न झाल्यास मोठे जनआंदोलन करू असेही स्थानिक नागरिकांनी सांगितले आहे. प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, मोखाडा, पालघर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.